आप देख रहे हैं times twenty four news.
चंद्रपुरात अल्पवयीन मुलाचा कारनामा, सतरा मोबाईल, सोने व दुचाकी जप्त. चंद्रपूर, पाच नोव्हेंबर सप्टेंबर बावीस रोजी चंद्रपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये तब्बल सव्वीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञाताने चोरून नेला होता. शहर पोलिसांना या प्रकरणात दीड महिन्यांनी यश मिळाले असून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेण्यात आले आहे. सप्टेंबर बावीसला नांदगाव पोडेमध्ये राहणाऱ्या चौतीस वर्षीय नीता आकाश आत्राम या आपल्या बिनबा गेटमध्ये राहणाऱ्या आईकडे गेली होती. रात्री घराचा दरवाजा टेकवून नीता आत्राम या झोपी गेल्या असत्या त्यावेळी अज्ञाताने घरी प्रवेश करीत सोनीचे मंगळसूत्र, दोन सोन्याच्या जिवत्या व रोख रक्कम असा एकूण सव्वीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमालावर हात साफ केला. याबाबत नीता आत्राम यांनी शहर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असता तब्बल दीड महिन्याच्या कालावधीनंतर चोरीचा गुन्हा विधिसंघर्ष बालकाने केला असल्याचे निष्पन्न होताच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले असता गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी विधिसंघर्ष बालकाकडून अठरा हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चंद्रपूर पोलिसांनी केले अनेक गुन्हे उघड. विशेष बाब म्हणजे त्या विधिसंघर्ष बालकाने चंद्रपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दुचाकी चोरी व इतर गुन्हे केले असल्याची कबुली दिली. आरोपी बालकाकडून दुचाकी क्रमांक एम एच चौतीस बी एस चोवीसशे बावन्न सह तब्बल सतरा वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, ॲपल कंपनीचा लॅपटॉप असा एकूण तीन लाख तेवीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद चौगुले, पोलीस निरीक्षक निशिकांत रामटेके यांच्या मार्गदर्शनात डीबी पथकाचे स पोलीस निरीक्षक राजेंद्र सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय कोलटे, विलास निकोडे, संजय धोटे, सचिन बोरकर, निकेश ढेंगे, जावेद सिद्दीकी, भावना रामटेके, कपलचंद खरवार, रुपेश पराते, निलेश ढोक, योगेश पिदुरकर, विक्रम मेश्राम, प्रफुल भैसारे, दीपिका झिंगरे व सारिका गौरकार यांनी केली.